नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात होते रम्यापासनं. रम्या झोपली असते आणि तिला घाणेरडं सोडून पडतं. तिला असं दिसतं की काव्या तिला टोमणे मारते, म्हणजे ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत बसलेली आहे आणि ती बॉयफ्रेंडला म्हणते की आपलं जे प्रेम प्रकरण चालू होतं ना लग्नानंतर सुद्धा ते असं चालू राहील आणि आपल्याबद्दल घरात काय कुणालाच कळणार नाही. आणि हे असं बघून रम्या अशी झोपेत ओढत होते, काव्या काव्या असं म्हणत दचकून उठते. वसू आत्या पण उठते. ती तिला विचारते की झालं तरी काय? ती म्हणते आई मला असं स्वप्न पडलं होतं आणि मला काय करावं तेच कळत नाही, फार बेचैन झाले मी, मला पार्थला पुन्हा मिळवायचंय. लगेच ती फोन हातामध्ये घेते आणि फोन कोणाला तरी लावायला लागते. वसू आत्या विचारते कोणाला फोन लावतेस? ती म्हणते माझा मैत्रीचा भाऊ आहे ना तो हॅकर, मी त्याला पेनड्राईव्ह दिलाय, त्याला काय भेटलं का नाही ते विचारते तरी. आत्या म्हणते अगं वेळ लागला का, रात्री तर 1 वाजला, ह्यावेळी आपण कोणाला फोन करतो का, ठेवर फोन. ती तिला पाणी येते, शांत हो रम्या असं म्हणते. मात्र रम्या म्हणते आई मला खरंच ना इतकं बेचैन होतंय ना, मला कळतच नाहीये कधी त्या काव्याला मी एक्सपोज करेल आणि पार्थ पुन्हा माझ्याकडे येईल. मात्र ती म्हणते जरा धीर धर, सगळं काय व्यवस्थित होईल. मग सीन शूट होतो सकाळी. सकाळी आपल्याला दिसतं की विक्रमकडे रम्या आली असते आणि ती त्याला म्हणते की आज ना ते कुठल्या क्लायंटसमोर प्रेझेंटेशन करायचं आहे ना, ते मला करू देशील का प्लीज. मात्र विक्रम तिला म्हणतो आपण हे सगळं ऑफिसमध्ये बोलूया, घरी बोलायची गोष्ट नाही ती. मग ती निघून गेल्यानंतर मात्र मानिनी तिला म्हणते की मी काय काही दिवसापासून बघते की तुम्ही ज्यावेळेपासून जीवाला शिक्षा दिली ना, हे घरी वसू आत्या आणि ऑफिसमध्ये रम्या जास्त ॲक्टिव्ह झाली. म्हटलं बरं झालं मित्रांनो, म्हणजे यांच्या लक्षात येतं येतं आहे. मग ती म्हणते तुम्ही हा चान्स जीवाला का देत नाही आहे? मात्र विक्रम तिला बरोबर बोलतो बरं का, तो म्हणतो मी जर सगळे चान्स रम्या, पार्थ आणि जीवाला दिले तर बाकीच्या लोकांना काय वाटेल की मी बायस होतोय, मी फक्त घरच्यांना प्रमोट करतोय, असं नाही, मी माझं बघतो काय काय असतंय. ती म्हणते ठीक आहे, तुम्ही तुमचा निर्णय घ्या, पण मी जे बोलले त्यावर तुम्ही विचार जरूर करा. इकडे बाहेर ना जीवा नाश्ता करत असतो आणि नंदिनी म्हणत असते की आज मी तुम्हाला डब्यात छान छान गोष्टी दिल्यात, त्या सगळ्यांसोबत शेअर करा. तो म्हणतो बाई मला इथे मलाच खायला वेळ भेटत नाही, मी शेअर कधी करू? आणि तो असं बोलतो पुढे आणि शांत बसतो एकदम काहीतरी बोलल्यानंतर. नंदिनीला काहीतरी कळतं की काहीतरी घडतंय ऑफिसमध्ये. ती त्याला विचारते खोदून खोदून. मग तेव्हा तो सांगतो की ऑफिसमध्ये लोक ना काहीतरी असं गॉसिपिंग करत असतात आणि मला सहज असं वाटतं की ते माझ्याबद्दल बोलतात म्हणून. मग ती त्याला म्हणते की तुम्ही एक काम करा, एक तर निगेटिव्ह विचार काढून टाका आणि तुम्ही स्वतःहून कोणाची मदत करा ना. जर तुम्ही स्वतःहून कोणाची मदत केली तर कदाचित तुमची त्यांची मैत्री पण होऊ शकते. आणि मित्रांनो, नंदिनीचा हा सल्ला आज ऑफिसमध्ये जीवाच्या कामी आला आहे. म्हणजे होतं आहे काय, जीवाच्या ऑफिसमध्ये एक कलिग असतो, त्याला एक फाईल, त्यांनी एक महिन्यापासून एका प्रोजेक्टवर काम केलं असतं आणि ती फाईल त्याकडे काय ओपन होत नसते आणि तो टेन्शनमध्ये आला असतो. आणि तिथे तो त्याची म्हणजे त्याची मैत्रीण असते ऑफिसमधली कलिग, तिला बोलत असतो की कोणातरी आता मला फाईल ओपन करून द्यावं लागेल. मग त्यांचा हार्डवेअर टेक्निशियनला ते बोलवायचा विचार करतात. मात्र जीवा स्वतःहून त्याकडेच म्हणतो की मी काही मदत करू का? मात्र दोघे त्याला आधी तुच्छतेने नाकारतात, काही गरज नाही म्हणतात तुझी मदतीची.
मग मात्र तो त्यांना वास्तवाची जाणीव करून देतो. विचार करा, म्हणजे तुम्ही ही एक महिन्यापासून या प्रोजेक्टवर काम करताय आणि फाईल जर ओपन नाही झाली तर विक्रमसारखे ते चिडतील. जर ते शिक्षा म्हणून मला त्यांच्या मुलाला ऑफिसमध्ये बोलवू शकतात तर त्यांचं काम जर नाही झालं तर तुम्हाला ऑफिसमधून काढून पण टाकू शकतील ना. मग हे ऐकल्यानंतर दोघे फार घाबरतात. ते म्हणतात जीवा कर मदत. मग जीवा मदत करतो आणि ती फाईल ओपनही करतो. मग तो माणूस, तो कलिग, तो जीवाची माफी मागतो की मी तुला मागे जे बोललो नंदिनीविषयी, तुझ्या बायकोविषयी जे काय बोललो त्याबद्दल मला खरंच माफ कर. फ्रेंड्स म्हणून तो हात पुढे करतो आणि जीवासुद्धा त्याला मिठीत घेत म्हणजे सगळं विसरल्यासारखं करतो. आणि मग सगळे ऑफिसमध्ये कलिग उभे राहून टाळ्या वाजवतात. म्हणजे आता पुन्हा जीवाचं जे हसरं खेळचं वातावरण होतं ऑफिसमध्ये ते पुन्हा येईल. बघ रम्या काय करते तिथे. इकडे मात्र घरी होतं काय, ऑफिसला जायच्या तयारीत असतो पार्थ आणि ना जी काव्य पण तिथे आंघोळ करून येते आणि ड्रायरने तिचे केस वाळत असते आणि ती क्रीम हातामध्ये घेते, चेहरा लावायची फेस क्रीमवर काय जी असेल ती, आणि ती क्रीम ना पार्थ हातामध्ये घेतो आणि त्याच्याकडे चुकून जास्त क्रीम पडते. काव्या तर ओरडायला लागते, तुला कळतंय का हे डे नाईट क्रीम वगैरे. तो म्हणतो यार मला काय डे नाईट क्रीमवर कळत नाही, पण लहानपणी ना माझी आईच माझा आवरायची, मला फार क्यूट, मी खूप फार क्यूट दिसायचो. तो मग ती म्हणते ठीक आहे आता मी तुम्हाला क्यूट करते, म्हणून ती एक्स्ट्रा क्रीम ना त्याला बसवते समोर, त्याच्या चेहरा लावायला लागते. आणि तेवढा तिथे तो विक्रम आल्यानंतर ना दोघे फार गोंधळ मित्रांनो. चेहरा लपवतो पार्थ, पण होतं काय आरशामध्ये त्याचा चेहरा दिसतो आणि विक्रमला हसू काय आवरत नाही. तो म्हणतो वा रे वा, म्हणजे बाहेर काम चाललं रे तुझं, तू आधी पण असं केलंस ना काव्यामध्ये कधी, आणि यांनी असं कधी केलं का? मग तो सांगतो की काव्या तुझ्या बाहेर गेली होती ना, तुझ्या आठवणीत हा असाच बसायचा आरशासमोर क्रीम लावायचा, असं म्हणतो, म्हणतो चालू दे चालू दे, वाटलं तू आज सुट्टी घ्या आजचे दिवस, उद्या ऑफिसला ये बाबा, असं म्हणतो बाहेर निघून जातो. मग पार्थ म्हणतो सॉरी सॉरी मी आधी असं केलं होतं, पण आता ही गोष्ट आपल्या घरात नक्की पसंतणार. मग काव्याला टेन्शन येतं, ते म्हणते अरे बापरे म्हणजे आपलं ऑकवर्ड फील होईल. पार्थ म्हणतो ऑकवर्ड कशाला फील करायचं, एन्जॉय करायचं, असं म्हणत तो खुश होतो. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघितलं की सुरुवात झाली रम्यापासनं आणि शेवट झाला पार्थवर, ते पण एकदम छान छान. बघूया पुढच्या भागात काय होतं ते, पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला वाटतं पुढे काय घडू शकेल कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल, मालिका आवडत असेल ना तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया.